नमस्कार, आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना लागणार बंपर लॉटरी, तर सरकारचे कर्मचाऱ्यांना नववर्षात मोठी गिफ्ट. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानंतर आता आठव्या वेतन आयोगाकडे लक्ष लागलेले असून या आठव्या वेतन आयोगाबद्दल आता सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये चर्चेला उधाणही आलेले आहे. आठवा वेतन आयोग लवकरच लागू होईल अशी सरकारी कर्मचाऱ्यांना अपेक्षा आहे. सरकार जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आठव्या वेतन आयोगाची घोषणा करेल अशी ऑल इंडिया रेल्वे फेडरेशनचे महासचिव शिवगोपाल मिश्रा यांनी व्यक्त केलेली आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल असे मिश्रा यांना वाटते आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत आता सरकार लवकरच मोठे पाऊल उचलेल अशीही माहिती समोर आलेली आहे. सरकारनं आठवा वेतन आयोग लागू केलं तर एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठा बदल दिसून येणार आहे. आठव्या वेतन आयोगात कर्मचारी संघटनांनी केलेल्या मागण्या मान्य झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजार रुपयेवरून चौतीस हजार पाचशे साठ रुपये होईल, तर किमान पेन्शन हे सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये होऊ शकते.